नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव, आज कशा पद्धतीने आपल्या कांद्याला कोणता दर भेटलेला आहे आणि किती आवक आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओ मार्फत देणार आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कांद्याची आवक कमी होत आहे आणि थोडी थोडी का होईना दरामध्ये थोडी वाढ होत आहे आणि शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या कांद्याला चांगला दर भेटेल ही आशा करतो. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाडीची आवक आहे ती फक्त 70 गाड्याची आवक आहे. तर रोजच्यापेक्षा निम्म्याने आज आवक कमी झालेली आहे. या आवक कमी झाल्याने कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याला भाव सरासरी 2700 ते 3000 रुपयेपर्यंत आज भाव गेलेला आहे. चांगला दर शेतकऱ्यांना भेटलेला आहे. तर जास्तीत जास्त भाव भेटलेला आहे 3600 ते 3700 पर्यंत आज कांद्याला जास्तीत जास्त बाजारभाव भेटलेला आहे. तर असेच अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं सूचना म्हणजे तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये लगेच आपण लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे, जस्ट मार्केटमध्ये जाऊ. तर त्याकरिता तुम्हाला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तर जास्तीत जास्त शेतकरी आपल्या या चॅनलला जोडले तर आपण जाऊन आपण लाईव्ह व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यासाठी बनवणार आहे. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.